कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदयलाल आता आर्जी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशातील बाजारात कांद्याचा भाव पाचार होण्याचा मार्ग अखेर झाला या ठिकाणी मोकळा सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की देशातील बाजारात कांद्याचा भाव पासार होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा पण देशातील बाजारात असं काय घडलं आहे की ज्याच्यामुळे देशातील बाजारात कांद्याचा भाव पासार होण्याचा मार्ग झाला या ठिकाणी मोकळा जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक काचाकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता देशातील बाजारात कांद्याचा भावपासार होण्याचा मार्ग झाला मोकळा पण देशातील बाजारात असं काय घडले की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजार भाव हो पाचसार होण्याचा मार्ग झाला मोकळा आणि खरंच जर कांद्याचा भाव पाचसार होण्याचा मार्ग मोकळा झाला असेल तर अखेर देशातील बाजारात कांद्याचा भाव हा कधी होणार पाच हजार चला तर मग या महत्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशातील बाजारात मागच्या दोन आठवड्यामध्ये चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा बाजारभाव हा सुधारताना दिसला जो कांद्याचा बाजारभाव पंधरा दिवसांपूर्वी आपल्याला बारा ते चौदा रुपये किलो दिसत होता सध्याच्या कंडिशनला हाच कांदा आपल्याला आता सोळा ते अठरा रुपये किलोच्या आसपास दिसत आहे आता गुणवत्तापूर्ण कांद्याचा बाजारभाव का वाढला व निम्न गुणवत्तेच्या कांद्याला काय दर मिळतोय ते समजावून सांगतो बघा मित्रांनो आता आपण बघितलं की मेच्या मध्यभागी म्हणजे पंधरा मे च्या आसपास कांदा उत्पादक जी महत्त्वाची राज्य ज्यात नंबर एकला महाराष्ट्र नंबर दोनला मध्य प्रदेशचा समावेश होतो तर इथं झालं कसं की त्या ठिकाणी मान्सून हा लवकर दाखल झाला त्याच्यामुळे वळवाचा पाऊस हा फार लवकर लागला आता याच्यामुळे बऱ्याच शेतकरी मित्रांचा कांदा हा या ठिकाणी काढायचा शिल्लक होता आणि याच्यामुळं जो पाऊस पडला त्याच्यामुळे कांद्याच्या गुणवत्तेवरती मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आणि कांदा खराबसुद्धा झाला आता काही शेतकऱ्यांनी काय केलं होतं जो कांदा होता तो कांदा त्या ठिकाणी झाडाखाली टाकला होता त्यांना वाटलं ब एक घंट्या दोन घंट्याचा पाऊस येईल थोडाफार येईल जाईल पण पाऊस पाच सात दिवस कंटिन्युअस राहिल्यामुळं हा जो कांदा साठवलेला होता म्हणजे तिथं ता, तात्पुरता तर तो कांदासुद्धा खराब झाला याच्यामुळे कांद्याचं उत्पादन जरी सध्या दिसत असलं तरी तो कांदा क्वालिटीचा राहिला नाही आणि अशा निम्न गुणवत्तेच्या कांद्याची आवक बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे आणि याच्यामुळे या, या कांद्याला मिळणारा बाजारभाव हा कमी मिळतोय सातशे आठशे रुपये प्रति क्विंटल याच्यामुळे सध्याची गरज भागते परंतु ज्यांना गुणवत्तापूर्ण कांदा हवं त्यांना मात्र अधिकची रक्कम मोजावी लागते आणि त्याच्यामुळे कुठतरी सोळा ते अठरा रुपये किलोपर्यंत हा बाजारभाव गेलाय जाणकारांच्या मते हे झालेलं नुकसान साठवणुकीतील अडचण व त्याचबरोबर महत्वाचा मुद्दा नाफिडची भविष्यातील खरेदी या जर गोष्टींचा एकत्रित विचार केला तर कुठेतरी आपल्याला जून महिन्यात कांदा हा पंचवीसशे पार जाताना दिसेल जुलैच्या पर्यंत कांदा तीन ते साडेतीन हजार आणि ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान जेव्हा कांद्याची मागणी ही खूप मोठ्या प्रमाणात असते व त्याचबरोबर पुरवठा हा अत्यल्प असतो तेव्हा मात्र कांदा पाच हजारी व त्याच्यावरही त्या ठिकाणी जाताना दिसू शकतो याच्यामुळे आपण जर कांदा उत्पादक कास्ताकार बांधो असाल गुणवत्तेचा कांदा आपल्याकडे शिल्लक असेल तर न करता साठवणूक करण्याची श आपल्याकडे जर संभावना असेल तर साठवणूकी तर आपला शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा त्यामुळे विचार करून निर्णय घ्या कारण भविष्यात कांद्याचा भाव हा शंभर टक्के यंदा पाच झाल्याशिवाय राहणार नाही तर हा होता महत्त्वाचा व्हिडिओ ज्यात आपण कांद्याचा बाजारभाव हजार कधीपर्यंत होऊ शकतो याबद्दल घेतली माहिती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या वेळेवर प्रत्येक आपणास मिळत राहतो इथं सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूबच्या माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्ताकार बांधवांचे आजच्या वेळेत मानतो खूप खूप आभार